नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? तर या दुपारचं जेवण करायला आणि मी थोडंसं नाही का करंज्याचं पीठ तिंबून ठेवायले, थोडेसे मला करंज्या खायला करायच्या. तर आई आलेली म्हणून मी आईला खाण्यासाठी करंज्या करते. तर काल थोडंसं लाडू बी केलं होतं, हे बघू शकता अशा पद्धतीने लाडू केलं होतं. हे आलं खाली सगळं असं लाडू केलं होतं. आणि आज थोड्या करंज्या करावं म्हणलं, कारण की आता एवढं गोड आमच्या तर कोण नाही खात, पण आई आली मग गावाकडे माझी आजी बी आहे, तर मग म्हणलं म्हातारा माणूस आहे तर खाईन थोडं. म्हाताऱ्या माणसाला पहिल्या माणसाला असं गोड आहे खायचा नाद असतोय ना, त्याच्यामुळं मग म्हणलं थोडंसं करून आई पैसे द्यावं. आता आज आई जाणार होती, पण ते आरक्षणचं काहीतरी चाललेलं वाटतं ना, त्याच्यामुळं मग ते हे रस्ता बंद आहे आज, बस बंद आहे तिकडल्या सगळ्या पुण्याच्या, त्याच्यामुळं मग उद्याच्याला जायची ठरली, नाही तर आज गेली असती. आता उद्याच्याला सकाळ सकाळ जाईन. तर बाकी तुमचं कसं चाललंय, तुमचं झाली का दुपारची जेवण? बघू शकता. आता मी ह्याच्यामध्ये थोडासा गरा आणि मैदा घेऊन आता ह्याला एकदम घट्ट असं मळून घेऊन, आता मळून तर झालेलंच आहे, आता ह्याच्यात ठेवून देते. हे कॅरी बॅग चांगलीच आहे, ही मैद्याचीच कॅरी बॅग आहे, मैदा आणलेला. तर ह्याच्यात ठेवून देते आणि ह्याला एक दहा पंधरा मिनिटं जेवण करूच तर मी आता ह्याला अशी मुरून देते. प्रतीक्षाचं बी जेवण चाललंय, तर प्रतीक्षाला बी जेवण करायचंय. आता मी ह्याला बघा असं करून ठेवलंय, ह्याला एक मी जेवण करूच तर असंच मुरून देणार आहे आणि जेवण झाल्याच्या नंतर मग ह्याला बनवणार आहे, कारण की तसं तर एक एक दीड तास मुरून द्यायला पाहिजे, पण आता एवढा टाइम नाही, कारण की मला परत अजून संध्याकाळी कामाला जायचं असतंय, त्याच्यामुळं मग टाइम नाही एवढा आमच्याकडं. तर आता आम्ही बनवून घेऊ आणि तुम्हाला मग ते कशी बनवते मग काही दाखवू शकत नाही, कारण की आता फटाफट बनवून घ्यायचंय. नंतर कधी जर बनवले ना मी तर मग तुम्हाला मी नंतर दाखवून की मी कशा पद्धतीने करंज्या बनवते. मला बनवायच्या तिळाच्या करंज्या, तुम्हाला जर माहिती असेल तर मग तिळाच्या करंज्या मला बनवायच्या, कारण की आमच्यात गऱ्याच्या कोण नाही खाती एवढं.
उलट गऱ्याच्या खाते मग
खाते प्रतीक्षाला गऱ्याची आवडत्या, पण मला नाही गऱ्याची आवडत आणि आईला पण नाही एवढ्या गऱ्याची आवडत. तुला आवडत का गऱ्याची? काय आवडते तुला?
कशाची आवडते?
आणि आई कच्ची मेथीची भाजी खाते, हे बघू शकता भाकरीसोबत, कारण की मेथीची भाजी खाल्ली चांगली असती. माझा पाय दुखतो त्याच्यामुळे डॉक्टर मला पालेभाज्या खा म्हणून सांगतोय, पण मला एवढं जेवण करायलाच मेन तर टाइम नाही भेटत, त्याच्यामुळं माझं काय एवढं जेवणाचा फिक्स टाइम नसतो. मी कधीही जेवते आणि कधी काय करते, एवढा तेवढा चाना मुना खायचं आणि सोडून द्यायचं. मग आई म्हणते पोटला पोटभर जेवण करीत जा, म्हणजे मग हे होईल, सारखं काम काम नाही करायचं. पण काय करायचं, वेळ बी भेटत नाही. कामाला गेलं तर सकाळी जाते बघा मी, साडेनऊ साडेनऊ नऊला जाते मी, मग यायला तीन अडीच अशा तर नेमाच्या वाजतात. मग तिथून पुढं आलं की जे सकाळी गेलेलं दुपारी पाच तास उभंच असते माणूस, त्याच्यामुळे मग पाय आधीच तर माझा पाय दुखतो, मी गाडीवर पडलेली त्याच्यामुळे माझा पाय लय दुखतो आणि मग परत उभा राहिल्यामुळे अजून जास्तच दुखतो. त्याच्यामुळे मग मी काय करते, मग आलं की मला असं वाटतं थोडंसं झोपावं, मग जीव वाटलं तर जेवते नाही तर नाही बी. तर बघू शकता प्रतीक्षाने अशा पद्धतीनं मसाला भात केलाय, असा तुम्हाला दाखवते मी आता. प्रतीक्षानं बा भाजी आणि भाकरी पण आहेत बाजरीच्या, बाजरीच्या भाकरी केल्या त्या आईनं आणि मी मला नाचणीची केलती, आईनंच केलती, काही नाचणी असली असती लाल दिसते ना. चुलीवर भाकर बनवली आम्ही, इथं चूल पण बनवली. आम्हाला इथं थोडंसं राणा टाईप आहे ना राहायला, पहिले तिकडं होतो पण तिकडे ते पीजीला बिल्डिंग दिल्यामुळे आम्ही इकडं आलो. तर मग आईनं चुलीवर बनल्यात. मला डॉक्टरनं सांगितले की नाचणीची भाकर खात जात जा, तर आईनं काल दोन भाकरी केलत्या, मी एक खाल्ली आणि आईनं अर्धी खाल्ली आणि ह्याच्यातली तशीच आहे. तर ती भाकरी बी आहे, भाजी बी आहे ह्याच्यामध्ये बघुण्यामध्ये, आणि मी भात पण खाऊन घेते थोडासा. तर मी पण मेथीची भाजी खाते, डॉक्टर सांगतोय मेथीची भाजी खा म्हणून, पण मेथीची नाही कोणती पण भाजी खा म्हणून सांगतो डॉक्टर, पालेभाज्या, पण मेन तर मला पालकाची भाजी अजिबात आवडत नाही, मेथीची भाजीच खाते. तर आईच्या नाकात नथ कशी दिसते बघा, गा दिसते ना गावाकडे भारी. तर या जेवायला.
कुत्रा आला.
चांगला केला प्रतीक्षाने भात. आज तिच्या बी शाळेला सुट्टी आणि सगळ्याच्या शाळेला सुट्टी, आज बसच बंद आहे सगळ्या. मग त्यांनी सांगितलं होतं जर शाळात लावायचे असतील तर आपल्या आपल्या जबाबदारीवर लावू शकता, आणून घालू शकता. पण आता आपल्याला कामाला जायचं, मग आपण सकाळी एक वेळेस नेऊन घालतो, परत दुपारी आणायचं अजून टेन्शन. तिचा पेपर होता आज बारावीचा, पण तिचा ते कॅन्सल झाला, उद्याच्यावर गेला पेपर, त्याच्यामुळं झालं बघा आता जेवण. आता थोडंसं तीळ भाजून घेते आणि तीळ भाजून घेऊन मग तुम्हाला दाखवते आता. त्याचा बाकूर करायचा, अजून बाकूर तळायचा, बाकूर नाही केला तर कडे आण गं मला, कडेमध्ये भाजून घेते. त्याच्यात तेल आहे, ती दुसरी कडे आण, कडे आण म्हणजे भाजून घेऊन दाखवते त्यांना मला.
तर आता इथं नाही का मम्मी तीळ भाजून घ्यायला लागली, हे बघा.
हे बघू शकता गावरान तीळ आहेत. माझ्या बहिणीने तीळ दिलं होतं मला, मी ज्यावेळेस गावाकडे गेलते ना त्यावेळेस माझ्या बहिणीने तीळ दिलं होतं मला.
दरवाजा लावून.
तर मस्त गावरान तीळ आहेत.
लाईट.
एक मिनिट थांबा.
तर मी ना गॅस खाली घेतलाय, किचनवर नाही, कारण की माझा पाय बी दुखतोय आणि आमचं किचन बी जरा बारीक आहे. त्याच्यामुळं मी काय केले माहिती का, मी जरा डोकं लावलं माझं आणि डोकं लावून गॅस खाली घेतला, कारण की लई हे होतंय वरी, पाय दुखतोय माझा. तिथं बी उभा राहूनच मला स्वयंपाक करावा लागतोय आणि मग इथं बी अजून माझा पाय दुखतो, त्याच्यामुळे मग मी काय केलंय खाली घेतलाय आणि वरी सगळं सामान ठेवून दिलंय. काय करायचं मग आता, जाऊ द्या. बरं आपलं बसल्या बसल्या तिथं पण नाही ना होऊ शकत, मग सगळं काम आपल्याला उभा राहूनच करायचंय ना. तर असे तीळ भाजून घेतलेत मी आता, लय छान तीळ खमंग एकदम बहिणीनं दिलं होतं मला गावाकडं आलते तेव्हा. तिच्या इथं त्यांच्या इथं हम्म त्यांच्या रानामधलंच आहे.
त्यांच्या रानातलेच ना वाटतं.
त्यांच्या इथं सगळे आहे. त्यांच्या इथं जमीन आहे ना तिला लय मोठी. मला पण शेती आहे, आता आमचं करायला कोणी माणूस नाही, मग आमचे सगळे इकडंच येतं. दीर बाहेर माझे सगळे इकडंच आहे, सगळ्याला दिराला नोकरी, बाह्याला नोकरी, आम्ही बी इकडं करूनच खातो. मग त्याच्यामुळं घरी कोणीच नाही, सासूबाई आहे ती एकट्या ती, मग त्यांना नाही होत शेती, आता वय झाले त्याच्यामुळं त्यांना पण नाही काम होत एवढं. मग आमच्या आम्हाला बी हाय होत असते, पण नाही एवढं असं. पहिलं आम्ही ज्यावेळेस गावाकडे होतो त्यावेळेस करायचो आम्ही सगळं, पण आता वरवर आता घरी कुणी नाही, एकट्या सासूबाईला होत नाही. माझ्या बहिणीने दिलं होतं तीळ मला हे, तिच्या इथं सगळं होतं, तीळ, परत अजून ऊस आहे, भुईमुंग आहे, अजून माळव आहे.
जेवण
तुम्हाला दाखवलं होतं बघा मी मागला एक व्हिडिओ टाकलेला आहे ना, माळव आहे, सगळं तिच्या इथं असं म्हणजे काय म्हणून नाही, मिरच्या आहेत, हे ते सगळं माळव आहे. शेती तिला लय मोठी, परत अजून ती दुसऱ्याची बटाईनं बी करते शेती, त्याच्यामुळं. हम्म भाजलं आता हे चांगलं.
आजी जेवण झाली का गेली तिकडे.
आईचं जेवण झालं, आई तिकडे जाऊन झोपली थोडीशी दिवाणावर. तिची तब्येत जर आज बरी वाट नाही तिला बी, त्याच्यामुळं म्हणली आज मला बरं वाटणार, तिला उद्याच्याला जायचंय आता.
गावाकडे जायचं म्हणजे की तब्येत बरोबर वाटत ना.
हम्म तिला जरा बरं वाटणार म्हणून गावाकडे गेली.
ते
हम्म गावाकडं नग वाटतं तिला जाऊन बसली. झाला तर तीळ भाजून आता ह्याला बारीक करून घेते. आता कधीतरी एखाद्या वेळेस मग मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवन, पण आता नाही दाखवत. आता आता
दाखवून ते आता पण म्हणजे थोडं एवढं परफेक्टली म्हणजे नाही का ह्याचं नाही बनवणार ती,
मी आता मोठ्या मोठ्या पटपटा बनणार आहे, मला अजून कामावर जायचे, त्याच्यामुळे मी कशा बनवू.
म्हणजे कुकिंगचं नाही बनवणार, पण ते दाखवून तुम्हाला झालेलं हे झालेलं, पण पूर्ण नाही दाखवू शकत व्हिडिओ.
हम्म जायचंय मला, त्याच्यामुळे मी पटपटा बनणार येड्यावाकड्या कसले बी आता चांगल्या बनणार, तशी येड्यावाकडे बी काही निवडच येड्यावाकडे नाही बनणार, पण जरा मध्यमपैकी बनणार आहे. गुळगुटे ग.
जेवण झालं आणि आता आजी झोपली नाही सोय तू? हो काय तर
आता मीच थोडं बसते. आता किती वाजल्या? अरे चार. लय कंटाळा आला बघा मित्रांनो मला आज.
सुरू करून.
झोपते थोडीशी.
झोपती म्हणते, नुसतं अंग टाकते परत उठते, झोपत नाही तिला.
कंटाळा आला,
आता झोपले मग करंजा कधी करणार?
कंबर दुखती बघ माझी बाया.
आजीला बी झोप आली.
नाही आली काय तुला गावाकडे वाटते का ग?
मग
हा
जावं वाटत नाही तर काहीतरी वाटते का?
इथं करमत आहे का भावापाशी? माझा माझा भाऊ बी इथंच आहे बघा मित्रांनो. ह्याला घरी बी वडील एकटे, त्यांच्यामुळे जेवणाची काळजी करावं लागते ना जास्त.
हम्म. जर ते मोठ्या पोराचीच काळजी लागते जरा मला.
हा याला मोठ्या पोराची, माझ्या बा मोठ्या भावाची काळजी लागते जरा.
हम्म.
भाऊ दोन्ही भाऊ भाऊ जे इथंच आहे तर कात्रजला दोघं बी भाऊ आणि भाऊ जे दोघं बी नर्सिंगच झाले त्यांचं दोघं बी हे येतं काय माहिती आहे
कोण?
नर्सिंग केअर दीनानाथला.
नर्सिंग झाले. हा भाऊ जय दीनानाथ हॉस्पिटलमध्ये आणि भाऊ अं, कोणच्या कुठल्या तरी दवाखान्यामध्ये, ते काही मला माहित नाही.
काय होतं मग गुलाब गुलाब काय काय माहित आहे का?
हा तर ते दोघा दोघाला बी जॉब आहे आणि मोठ्याला बी मोठा बी करतोय, इथंच कामधंदा करतोय. तर मग ती आता आलेली पंधरा दिवस झालं, तिला वाटतंय की आता समजा गावाकडे बी मग वडिलाला भाकर तुकड्याची अडचण आहे ना, त्याच्यामुळे मग आजच गेली असती, पण काय करायचं आता आज बस
हम्म.
आज ते आरक्षण असल्यामुळे आमच्या परीक्षा सुद्धा पुढे ढकलल्यात.
बंद होतं. हम्म.
आरक्षण होतं ना आज, म्हणून बंद होतं बस.
तर चला बाय, घ्या काळजी आपली आपली, कारण की व्हिडिओ मोठा होईल. आणि मी तर ऐका, थोडासा मोठ्या व्हिडिओला पण सपोर्ट करा तुम्ही. आणि मी जास्त मोठे व्हिडिओ नाही टाकीत, कारण की मला मोठ्या व्हिडिओ समजत पण नाही आणि कसं काढा म्हणून बी कळत नाही. अजून माझं चॅनल मॉनिटाईज वगैरे काय झालेलं नाही, पण मी काढते. पण एवढं म्हणजे जरा थोडा सपोर्ट करा. मला एवढं समजत नाही व्हिडिओ कसा काढायचा काय करायचा, मी प्रयत्न करते हळूहळू. आणि एखादा जर मोठा व्हिडिओ काढला ना तर त्याला बघते थोडंसं लोक येऊ येतात, पण एवढं जसं पाहिजे असं येत नाही. तर सपोर्ट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तर चला घ्या काळजी आपली आपली, बाय.
करंजाचं पण दाखवलं असं, पण व्हिडिओ खूप मोठा होतोय ना म्हणून नाही दाखवलं.
हम्म
आणि आम्ही ते झालेलं करंजा नाही का शॉर्ट व्हिडिओमध्ये दाख टाकू आम्ही त्याचा व्हिडिओ.
चला बाय, घ्या काळजी आपली आपली.